सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
मला सांगा, कोणाला पाहिलं असतं तर ह्या गावात अशी सिस्टम आहे, जर कोणाला पाहिलं असतं ना त्याला पकडलं असतं ना, त्याला सुट्टी दिली असती का? मार नाही, तो राहिला नसता, हा विषय नाहीये. पण प्रशासन इतकं जर गांभीर्य घेत नसेल, तुम्ही लक्ष ठेवा, तुम्ही गस्त घाला,
आम्ही गोष्ट झाला.
ती आहे.
हम्म. म्हणजे तसं मग त्यांनी बरोबर दाखवलेलं बी, खड्डा कुठं होता, पिंड कुठं होती. सायल्यानं आता व्हिडिओ काय व्यवस्थित नाही काढलेला.
हा विषय नंतरचा अख्ख्या गावात कळलं. मुळात प्रशासन गांभीर्यानं का घ्यायना? आता चौथा दिवस आहे.
अ, हे पहा, अ, आम्ही सातारमधून अ, इथं अ, वरखडवाडी येथे आलोय. अ, शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांना जाऊन अकरा वर्ष झाले त्यांचा खून करून आणि आत्ता कुठे अ, त्यांचे अ, मारेकरी सापडलेले आहेत आणि त्यांच्यावर अ, त्यांना जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे. आणि हे असे अघोरी प्रकार घडू नयेत यासाठी त्यांनी आपलं अख्खं आयुष्य वेचलं आणि काम करत असतानाच त्यांचा अ, खून केला. ही खूप अ, वाईट गोष्ट आहे आणि समाजासाठी त्यांनी काम केलं. तर वाईपासून इथं चार किलोमीटरवर वरखडवाडी आहे आणि वरखडवाडीपासून दीड किलोमीटरवर इथं एक असलं माळासारखं ठिकाण आहे आणि बाजूला सगळी झाडी आहे, तुम्ही पाहू शकत असाल, आणि सगळा डोंगर आहे आणि त्या ठिकाणी जवळजवळ लांबी सहा फूट आहे या खड्ड्याची आणि रुंदी आहे ती पाच फूट आहे आणि खोली आहे ती अ, चार ते पाच फूट आहे. तर इथले गावकरी सांगतायत की हे खूप दिवसापासून इथं चाललंय आणि बाहेर अ, बाहेरच्या नंबरच्या गाड्या या गावामध्ये येतात आणि अ, रात्रीच्या पण येतात अ, या अ, ठिकाणी गाड्या आणि अ, लो- लोकांच्या जर लक्षात आलं तर ते लगेच लाईट बंद करतात असंही त्यांचं म्हणणं आहे. आणि ह्या खड्ड्याच्या बाजूलाच अ, एक अ, लिंबू, बांगड्या आणि अ, हळकुंड असं ठेवलेलं आहे आणि या खड्ड्याच्या जवळ पण होतं. अ, ते आता अ, पावसामुळं तिथं नाही आहे. खूप मोठा पाऊस झाला, खड्डा पण आणखी खोल होता, पुन्हा त्याच्यावर माती पडली आणि हा प्रकार अ, अनिष्ट प्रथा, अघोरी प्रथा असाच आहे आणि अ, गावामध्ये किंवा लोकांच्यामध्ये, समाजामध्ये दहशत निर्माण व्हावी अ, किंवा यापूर्वीसुद्धा मागच्या वर्षी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं अ, एक नरबळीचा प्रकार घडणार होता, त्याच्यावर आवाज उठवला आणि तसाच काही हा प्रकार आहे का अ, अशी शंका येते. तर अ, पोलीस प्रशासनानं याकडे लक्ष घालून जादूटोणा विरोधी अ, कायद्याअंतर्गत अज्ञाताविरुद्ध अ, गुन्हा अ, नोंद करावा अशी आमची महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून मागणी आहे. आणि हा प्रकार जो आहे तो डॉक्टर हमीद दाभोलकर अ, यांच्या कानावर गेला आणि त्या त्यांची टीम म्हणूनच आम्ही इथं आलोय. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.